लवकरच आता श्रावण चालू होणार आहे आणि श्रावण चालू झाला की म्हणजे आपल्याकडे सणालासुद्धा सुरुवात होते. या सणामध्ये आपल्याकडे नारळी पौर्णिमा ही साजरी केली जाते. त्यामध्ये नारळाचे पदार्थसुद्धा केले जाते, म्हणजे त्यामध्ये नारळाची करंजीसुद्धा आलीच. तर आज मी तुम्हाला ओल्या नारळापासून छान अशी खुसखुशीत करंजी दाखवणार आहे. ती अजिबात नरम पडणार नाही आणि छान अशी ठिस 8 ते 10 दिवस टिकणारी करंजी आहे. तर त्यासाठी बघा 1 वाटी मैदा, पाव वाटी रवा, थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे. त्यानंतर आता तूप बघा 1 चमचा असं भरून घेतलेलं आहे साजूक तूप आणि ते आपल्याला गरम करून घ्यायचं आहे चांगलं. गरम केल्यानंतर आपल्याला रवा आणि तुपावरती हे घालून घ्यायचं आहे. चमच्याने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर हाताने हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. यामध्ये तुम्हाला अशा काही टिप्स सांगणार आहे की त्यामुळे तुमच्या करंज्या 7 ते 8 दिवस टिकणार आहे, त्यास तशाच त्या नरमसुद्धा पडणार नाही आणि छान अशा लेयर्ससुद्धा येतील आणि खरपूससुद्धा लागतील. खायला खूप चविष्ट लागतात ह्या करंज्या. तुमच्याकडे जर नारळी पौर्णिमेला जर करत असाल तर तुम्ही ह्या पद्धतीने करू शकता. छान असा मुटका तयार झाला की यामध्ये बघा मी 1 चमचा पिठी साखर घातली, म्हणजे जे वरचं आवरण आहे ना त्यालासुद्धा छान अशी चव लागते. तर मी यामध्ये पिठी साखर घालून घेतली आणि परत एकदा मिक्स करून घेतलेले. छान असा मोटका झाला पाहिजे, या पद्धतीने हे पीठ तयार झालं पाहिजे. आता त्यानंतर बघा अर्धी वाटी दूध घेतलेले आहे, तर अर्धी वाटी मी इथे पाणी घेतलेले आहे आणि हे आपल्याला गरम नाही करायचं आहे, फक्त थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे, कारण की पाणी खूप थंड असतं. तर थोडंसं कोमट करून आपण हे असं हलक्या हाताने मळून घ्यायचं आहे. जसं लागेल तसं तसं पाणी घ्यायचं आहे. हे पीठ खूप घट्ट करायचं नाही, थोडंसं सैलसर ठेवायचं आहे. आपण जेव्हा नेहमी करतो करंज्यासाठी तर थोडंसं घट्ट मळतो, तसं न मळता थोडंसं सैलसर ठेवायचं आहे, कारण की आपण याच्यामध्ये रवासुद्धा घातलेला आहे. त्यामुळे काय होतं, रवासुद्धा पण छान फुगतो आणि पीठसुद्धा व्यवस्थित भिजलं जातं. तर बघा मी असं बघा सैलसरच आहे, तुम्हाला अंदाज येत असेल मी या पद्धतीने मळते तेव्हा किती हलक्या हाताने हे मळलं जाते. तर मी तुम्हाला बघा चेक करून दाखवते, ह्या पद्धतीनेच पीठ आपलं तयार झालं पाहिजे. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 15 मिनटं आपल्याला मस्त असं भिजून द्यायचं आहे. आता इथे बघा पीठ मी मळून घेतलेलं आहे आणि इथे बघा अर्ध्या वाटीलासुद्धा कमी दूध इथे उरलेलं आहे. तर आता इथे बघा आपण जे इथं ओला नारळ घेतलेला आहे त्याच्या पाठीमागचा भाग मी काढून घेतलेला आहे काळा आणि बारीक अशा चकत्या करून घेतलेल्या आहे त्याच्या आणि मिक्सरला बंद चालू बंद चालू करून असं 2 ते 3 मिनटं मस्त फिरून घेतलेले. त्यानंतर कढईमध्ये आपल्याला तूप घालायचे साजूक पाव चमचा. त्यानंतर काजू बदामाचे इथे मी छान असे तुकडे करून घेतलेले.
तर ते घालायचे. 4 ते 5 काजू, 4 ते 5 बदाम याचे छान असे आपल्याला काप करून घ्यायचे. नंतर इथे बघा किसमिस घेतली आपण 10 ते 15, ते सुद्धा तुपावरती छान परतून घ्यायचे. तुपावरती परतल्यामुळे त्याची चवसुद्धा छान येते. त्यानंतर बघा इथे मी खसखस घातली, त्यानंतर 4 मगज बी घातलेली आहे थोडीशी, 1 चमचा, तीसुद्धा आपल्याला भाजून घ्यायची. ते सुद्धा खाताना खूप मस्त लागतात. असले तर घाला, नसले तर तुमच्याकडे जे साहित्य आहे ते घालू शकतात. त्यानंतर बघा इथं व्हिडिओ स्किप झालेला आहे माझ्याकडून. जर आपण नारळ मिक्सरला बारीक करून घेतला तो 1 वाटी भरला, तो सुद्धा तुपावरती परतून घेतला आणि 1 वाटी खोबऱ्याला आपण अर्धी वाटी गूळ घातलेला आहे. हा गूळ आपल्याला चिरून घालायचा आहे म्हणजे पटकन वितळतो. आता हा आपल्याला छान असा कलर सुटेपर्यंत आणि थोडासा घट्ट होईपर्यंत आपण परतून घ्यायचा आहे. त्यानंतर विलायची पावडर घालायची पाव चमचा आणि मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मस्त झालेलं आहे. आता इथे छान व्यवस्थित असं सुक्कं झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. कलरसुद्धा व्यवस्थित आलेला आहे. तर आता इथे बघू शकतात पीठसुद्धा छान भिजलेले, ते एकदा परत आपण मळून घेऊ आणि एकदम मस्त झालेलं बघा हे पीठ. असंच झालं पाहिजे म्हणजे आपली करंजी खूप अशी खरपूस येते आणि खातानासुद्धा खूप ठिसूर लागते ही. तर आता परत आपण व्यवस्थित हे मळून घ्यायचे, नंतर त्याचे 4 भाग करून घ्यायचे. हे बघा बरोबर 4 भाग याचे झालेले आणि ह्या पद्धतीने केले की हे साईडला ठेवून द्यायचे. त्यातला एक गोळा घेऊन आपल्याला हा लाटून घ्यायचा आहे. आता हा लाटताना छान असा पातळसर लाटायचा आहे आणि लाटायच्या आधी परत मी एकदा व्यवस्थित मळून घेते, जेणेकरून ते जेवढं पीठ मळलं जाईल तेवढं आपले करंजी छान व्यवस्थित येते. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. आता बघा मस्त अशी पातळसर चपातीसारखं लाटून घेतलेलं आहे आणि ह्याच पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायची. लाटल्यानंतर पुढची स्टेप काय करायची ते तुम्हाला सांगते मी. आता इथे आपल्याला साटा न बनवता डायरेक्ट आपल्याला यावरती मैदा असा भुरभुरून घ्यायचा आहे आणि नंतर यावरती पाव चमचा इतकं तूप घालायचं आहे. बघा थोडंसं तूप घालून घेतलेलं आहे. आता हाताने छान असं पसरून द्यायचं आहे. पीठ आणि तूप मस्त असं त्यावरती चोळून घ्यायचं आहे. आपल्याला साटा न करता असं प्रत्येक स्टेपला आपण असंच ह्याच पद्धतीने करत जायचं आहे. तर आता हे लावून झाल्यानंतर तर आपल्याला एका बाजूने असं अर्ध्या भागात फोल्ड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर दुसऱ्या साईडने सुद्धा ह्याच पद्धतीने फोल्ड करायचं आहे. परत आता आपल्याला यावरतून आपल्याला इथे थोडंसं मैदा त्यावरती भुरभुरून घ्यायचं आहे आणि थोडंसं तूपसुद्धा टाकून घ्यायचं आहे. परत हाताने थोडंसं पसरून द्यायचं आहे. नंतर परत आपल्याला त्याची घडी करून घ्यायची आहे. तर एका साईडने अर्ध्या भागात घडी करायची, परत दुसऱ्या साईडने सुद्धा घडी करून घ्यायची. आता हे आपल्याला हलक्या हाताने मस्त लाटून घ्यायचे. आता हे आपल्याला परत आता याची मोठी चपातीसारखं लाटून घेणार आहे आपण हे.
ह्या पद्धतीने जर केलं तर तुमची करंजीला लेयर्ससुद्धा छान येतात आणि तसंच खरपूस पण खूप होतात हे आणि चवदारसुद्धा खूप छान लागतात. ह्या खूप ठिसूळ अशी करंजी बनते यामुळे. तर आता छान असं मी पातळसर लाटून घेतलेलं आहे. आता परत आपल्याला यावरती मैदा भरभरून घ्यायचा आहे आणि परत तूप घालून घ्यायचं आहे यावरती पाव चमचा आणि परत त्याच पद्धतीने आपल्याला हे हाताने मस्त असं पसरून द्यायचं आहे. आणि पसरल्यानंतर आता आपल्याला एका साईडने आता जसं छोटी छोटी घडी करत चालायचं आहे. तर ह्या पद्धतीने आपण घडी करत जाणारे बघू शकतात. नंतर चाकूने आपल्याला याचे छोट्या छोट्या लाट्या पाडून घ्यायच्या आहे. आता ह्याच पद्धतीच्या आपण 4 गोळे केले होते ते सुद्धा याच पद्धतीने लाट्या त्याच्यासुद्धा बनवून घ्यायच्या आहे. तर ह्या पद्धतीने आपण सर्व लाट्या बनवून घ्यायच्या आहे आणि नंतर हाताने बघा हलक्या हाताने हे प्रेस करून घ्यायचे. हे बघा या पद्धतीने करायचे आहे. मस्त अशा तयार झालेल्या आहे. नंतर थोडासा मैदा लावून आपल्याला ह्या लाटून घ्यायच्या आहे. आता छोट्या असल्यामुळे आपल्याला जास्त कट करायची सुद्धा गरज पडत नाही आणि मस्त अशा एका साईजच्या करंज्या येतात. आता थोडंसं जर कुठं पीठ जर सुटलं तुपामुळे तर थोडंसं बोटाने दाबलं तर ते लगेच चिटकलं जातं. तर बघू शकतात एकदम हलक्या हाताने हे लाटले जाते. त्यावरती आपल्याला हे सारण भरून घ्यायचं ओल्या नारळाचं. एकच चमचा आपल्याला इथे सारण घालायचं आहे, म्हणजे त्याचं परफेक्ट प्रमाण होतं, म्हणजे ती करंजी मोठी पण होत नाही आणि सारण पण जास्त होत नाही त्यामध्ये. तर बघू शकतात या पद्धतीने दाबून घ्यायचं आहे आणि इथे लगेच आपली करंजी तयार झालेली. जर पाहिजे असेल तर तुम्ही कटरने ही बाजूची साईडसुद्धा कट करू शकता किंवा हाताने असं दाबून दिलं तर आपली करंजी मस्त अशी तयार आहे. ह्या पद्धतीने आपण ह्या सर्व करंज्या बनवून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, मी दुसरी आहे ती सुद्धा तुम्हाला भरून दाखवते. हे बघा ते सुद्धा एकाच आकाराचं असल्यामुळे व्यवस्थित एक साईजच्याच आपल्या इथे करंज्या तयार होणार आहे. तर आता दुसरी सुद्धा मी तुम्हाला भरून दाखवते. लाटून झाल्यानंतर ही भरून घेतलेली बघू शकतात आणि छान असा आकार आलेला आहे. आता साईडने जर अजून तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही कटरनी ह्या पद्धतीने कापून घेऊ शकतात. आता बघा मी हे बाजूचं कट करून घेते, त्याने आकारसुद्धा छान येतोय. बघा पटापट अशा करंज्या होतात, जास्त वेळ लागत नाही आणि एकदम मस्त आकार आलेला आहे याचा. तर आता ह्या आपल्याला तळून घ्यायच्या आहे. तेल छान तापून घ्यायचं आहे आणि तेलावरती आपल्याला एक एक करून अशा 3 करंज्या मी यामध्ये सोडून घेते आणि व्यवस्थित अशा तळून घ्यायच्या आहे. दोन्ही साईडने आपल्याला मीडियम गॅसवर तळायचे आहे, फास्ट गॅसवर तळायच्या नाही. फास्ट गॅसवर जर तळल्या तर त्याला खूप बबल्स येतात आणि आतून थोडीशी आवरण आहे ते आतून थोडंसं कच्चं राहतं आणि वरतून लगेच तळली जाते, म्हणून थोडंसं आधी तेल तापून घ्यायचं, नंतर थोडा मिडियम गॅस करून आपण दोन्ही साईडने मस्त तळून घेणार आहे. बघू शकतात जसजसं तळत चाललं आहे तसतसा त्याचा कलरसुद्धा चेंज होत चालला आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सविता फूड अँड आर्ट या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बघा दोन्ही साईडने मस्त तळल्या जात आहे, तसाच कलरसुद्धा छान चेंज होतोय. या खूप मस्त तयार होतात, मस्त खरपूस अशा आणि खुसखुशीत पण होतात. कलर बघा अप्रतिम आलेला आहे. ह्याच पद्धतीने आपल्या करंज्या झाल्या पाहिजे. आणि बघा खरपूस, रुचकर आणि खुसखुशीत हे तिन्ही नावं त्यांना शोभतात अशा आपल्या इथे करंज्या झालेल्या आहे. आणि लेयर्ससुद्धा आलेले त्यामध्ये मी तुम्हाला एक तोडूनसुद्धा दाखवते, त्यामध्ये तुम्हाला समजेल छान अशी लेयर्स आलेली आहे. आतून कलरसुद्धा सारणाचा खूप छान आलेला आहे. खूप पौष्टिक करंजी ही, त्यामध्ये सगळे ड्रायफ्रूट आणि ओलं नारळ आणि गूळ साजूक तुपापासून बनली. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. आणि बघा किती खुसखुशीत अशी करंजी आपली ओल्या नारळाची तयार आहे. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.